वैष्णवी हगवणे प्रकरणात हगवणे कुटुंबियांसोबत निलेश चव्हाण या नावाची जोरदार चर्चा होती, कारण निलेश चव्हाण हा हगवणे कुटुंबातील एक महत्त्वाची व्यक्ती होता असं आता समोर आलंय. कारण हगवणे कुटुंबात जर भांडणं झाली तर अनेकदा हा हस्तक्षेप करायचा असा आरोप आता वैष्णवीची मोठी जाऊ असणारी मयुरी जगताप हिने केलाय. तर वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ याच निलेश चव्हाण याच्याकडे होतं असं देखील म्हटलं जातंय. मात्र आता वैष्णवी हगवणे प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. मात्र त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायची ही काही पहिलीच वेळ नाहीये, कारण या निलेशचा इतिहासही गुन्हेगारीचा आहे. त्याच्यावर देखील त्याच्या पत्नीने अनेक गंभीर आरोप केले होते. पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ रेकॉर्ड केल्याबद्दल निलेश चव्हाणवर दोन हजार एकोणीसला पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे जसा हगवणे कुटुंबियांचा इतिहास हा काळा आहे, तसंच त्यांना साथ देणाऱ्या निलेश चव्हाणाचे सुद्धा कारनामे हे काळेच आहेत. तुम्ही जर त्याचे कारनामे ऐकले तर तुम्हाला देखील त्याच्या क्रूर कृत्याचा राग येईल. कोण आहे हा निलेश चव्हाण? हगवणे कुटुंबियाशी त्याचा नेमका काय संबंध होता? त्याच्या पत्नीनं त्याच्या विरोधात का गुन्हे दाखल केलेत? मुळातच काळे कारनामे करणारा निलेश हा कसा बदनाम आहे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. तर वैष्णवी हगवणे प्रकरण जसं जसं समोर यायला लागलं तसं तसं एक नाव माध्यमातून गाजायला लागलं, ते होतं निलेश चव्हाण. आधी तो वैष्णवीच्या नवऱ्याचा मित्र असल्याचं सांगितलं जात होतं, मात्र वैष्णवीच्या जावेनं तो वैष्णवीच्या नवऱ्याचा नाही तर नणंद करिश्मा हगवणेचा मित्र असल्याचं सांगितलं. मुळात हा निलेश चव्हाण हा हगवणे कुटुंबातील एक महत्त्वाचा व्यक्ती होता. घरात जर काही वाद झाले, वैष्णवी आणि मयुरी संदर्भात जर काही घडलं, जर बैठक बसली तर त्या प्रत्येक बैठकीत हा निलेश असायचा आणि या दोघीच कशा दोषी आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करायचा असं मयुरी जगताप म्हणते. निलेश चव्हाणचा बांधकाम व्यवसाय आहे आणि पोकनेल मशीनचा देखील तो व्यवसाय करतो. मात्र जेव्हा निलेश चव्हाण याचा इतिहास आपण बघतो तेव्हा चीड आल्याशिवाय राहत नाही, कारण गुन्हेगारांना मदत करणारा निलेश स्वतःच्या बायकोचा देखील अमानुष छळ करत होता आणि त्याचा इतिहास हा पुढील प्रमाणे आहे. तीन जून दोन हजार अठराला निलेश चव्हाणचं लग्न झालं. नंतर जानेवारी दोन हजार एकोणीसला निलेश चव्हाणच्या पत्नीला त्यांच्या बेडरूममधल्या सिलिंग फॅनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. तिनं निलेशला त्याबद्दल विचारलं देखील, मात्र त्यावर त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. पुढच्या फेब्रुवारी महिन्यात निलेशच्या पत्नीला घरातल्याच एसीला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. त्यावेळी निलेशनं परत एकदा उडवाउडवीचीच उत्तरं दिली. एक दिवस निलेशच्या बायकोच्या हाताला त्याचा लॅपटॉप लागला. तिने तो उघडून पाहिला. त्यामध्ये त्यांच्या शरीर संबंधांचे व्हिडिओ स्पाय कॅमेऱ्याच्या साह्यानं रेकॉर्ड केल्याचं आढळून आलं. त्या लॅपटॉपमध्ये निलेशच्या बायकोला त्याचे आणखी काही मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ आढळून आले.
निलेशच्या पत्नीनं याबाबत जाब विचारला असता त्यानं घरातील चाकूनं तिला धमकावलं आणि तिचा गळा दाबला. त्याचबरोबर बळजबरीनं तिच्यासोबत शरीर संबंध ठेवले. निलेशच्या पत्नीनं निलेशच्या आई वडिलांना आणि कुटुंबियांना माहिती द्यायचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून देखील तिचा छळच झाला. त्यानंतर पुढचे अनेक महिने निलेश तिच्या पत्नीचा छळ करत राहिला. अखेर निलेशच्या पत्नीनं घर सोडण्याचा निर्णय घेतला. तिनं दिलेल्या तक्रारीवरून निलेश आणि त्याच्या नातेवाईकांवर चौदा जून दोन हजार बावीसला गुन्हा दाखल झाला. त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज पुणे सत्र न्यायालयानं फेटाळल्यानंतर देखील वारजे पोलिसांनी त्याला अटक केली नाही. अखेर मुंबई उच्च न्यायालयानं त्याला अटकपूर्व जामीन दिला. असा हा निलेश चव्हाण याचा हा काळा इतिहास आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.